असं म्हणतात, आजोबा म्हणजे नातवाचा पहिला मित्र असतो. वृद्ध वयात सर्वात जास्त वेळ घालणाऱ्या त्यांच्या नातवाबरोबर त्यांचे खूप अनोखे नाते असते. सोशल मीडियावर आजोबा नातवाच्या नात्यातील प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी दाखवणारे अनेक व्हिडिओ viral होत असतात. आजोबा नातवाचे अनेक व्हिडिओ नेहमीच चर्चेत येतात. काही व्हिडिओ पाहून बालपणीची आठवण सुद्धा येते. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सध्या असाच एक व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. या व्हिडिओमध्ये आजोबा आणि नातवाचे अनोखे नाते दाखवले आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही तुमच्या आजोबांची आठवण येऊ शकते. म्हातारपणी वृद्ध लोकांना खऱ्या आधाराची गरज असते. जेव्हा हा आधार त्यांचा जिवलग नातू देत असेल तर त्यांना खूप आनंद होतो. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की चिमुकला नातू आजोबांना चालताना आधार देत आहे. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला हातात काठी घेऊन चालताना एक आजोबा दिसतात. पाय थकलेले, गुडघ्यामध्ये जोर नाही, काठी टेकवत हे वृद्ध आजोबा चालताना दिसतात. अचानक तिथे एक चिमुकला येतो आणि आजोबांचा हात पकडतो आणि त्यांना घेऊन जाताना दिसतो. चिमुकला ज्या पद्धतीने आजोबांचा हात पकडून घेऊन जातो ते पाहून तुम्हालाही तुमच्या आजी आजोबांची आठवण येईल. काहींना हा व्हिडिओ पाहून अश्रू आवरणार नाही. व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल की असा नातू सर्वांना मिळो. या व्हिडिओतून या चिमुकल्यावर चांगले संस्कार केल्याचे दिसून येत आहे.